हाय मित्रांनो, तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, रात्र झालेली आहे. आजची व्हिडिओ म्हणजे होणार आहे ती म्हणजे मच्छी पकडायची. हा बघा, पाग आहे हातात, तुम्हाला चेहरा व्यवस्थित दिसत नसेल तर आम्ही रस्त्याने चाललो, आता नदीमध्ये जायचं आपल्याला. तर मित्र, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण का रात्रीची वेळी आपल्याला पागाने मच्छी पकडायची आहे. तुम्ही बघितले असाल मागच्या वेळी पण आपण जे हाताने मच्छी पकडली होती, तर आज हाताने न पकडता अक्षरशः पाग घेतलेला आहे आणि मांग्या तर आहे सोबत, हाताने पण पकडणार आहात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, हा बघा चिंबोरा आहे बघा इथे एक. हा बघा, पहिलेच आपल्या चिंबोरा मिळालेला आहे.
इकडं बघ.
हा बघा मित्रांनो, पहिलाच चिंबोरा आपल्याला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो बघत राहा, चिंबोरा बघा भारी आहे. बघा तो चिंबोरा आहे. हा बघा, तेवढाच आहे आपला दुसरा चिंबोरा मिळाला आता. मागाशी एक मिळाला, आता एक मिळाला. आज चिंबोरी मिळणार आहे, पण मच्छी पण मिळाला आज. तर हा बघा करकांडा भेटला आपल्याला. बघा साईज बघा, एक नंबर. बघा करकांडा.
मुंडी दाब जाम. मुंडी दाबशील तर मुंडी दाब फुल. अरे
गेला रे पलतात ते.
मुंडी दाब जाम.
तर दोन मिळालेत. हे बघा दोन हातात आहेत माझ्या. आई बाई. जाया जाया.
मुंडी धरो फुल.
हा बघा मित्रांनो, भेटला आपल्याला करकांडा.
हो, एक मिळाला करकंडा. आज करकांडे भरपूरच आहेत. जातो पुढं. यातला मोठी बघा बघा, तुम्हाला दिसतंय. हा बघा बसलाय चिंबोरा. हा बघा चिंबोरा. आपल्याला आज साईज बघा मित्रांनो, ह्या साईजचे सर्व चिंबोरे मिळालेले आहेत. हे बघा, ही साईज आहे मित्रांनो. इथं बोईट आहे त्याच्या खाली. हा बघा मित्रांनो, बघा पागाचा उपयोग कसा होतो. हा बघा, जर बोईट असलं तर टाकायचा. हा बघा पाग भेटला आपल्या, एक मस्त बोईट भेटला, एक छोटा. मच्छीला सुरुवात झाली आता. मित्रांनो ते करकांडा आहे बघा. हा बघा मोठा करकांडा बघा. दुसरा पण चेचला पण आहे बघा. हे बघा दोन दोन मिळाले आपल्याला. आणि अजून आहेत मित्रांनो. हे बघा इथे एक करकांडा आहे, मग दाखवतो. हा बघा इथे एक दगड खाली ऐशपत पाला. हा बघा एक मिळाला आहे. तीन तीन पकडले बघा, तीन तीन. अरे अरे अरे, सटकला तो. हे दोनच घेतले आपलं. लय चालाक असा मित्रांनो, पकडताना एकदम व्यवस्थित पकडायला लागतं. हे बघा मित्रांनो बोईट बघा. पाग मारला एक, तू पागाई झाली काय?
हो.
हा बघा मित्रांनो बोईट.
मुंडी दाब.
एक बोईट मध्ये अजून मच्छी आहे त्याच्यात.
हा बघा, हा बघा.
हा बघा मित्रांनो दुसरा एक भेटला तर बोईट. हा बघा एक बोईट.
तसंच.
मित्रांनो पाग बघा, हे बघा पाग बघा, हे चेचले बघा किती आलेत त्याला. हे बघा, हे बघा किती मच्छी आहे बघा, बारीक बारीक. ही बघा, हे बघा किती पूर्ण पाग भरलेला आहे बारीक बारीक मच्छीने. हे बघा, आणि हे बघा बोईट सुद्धा आहे त्याच्यात. हा बघा बोईट. हे बघा चेचले किती आहेत बघा मित्रांनो. हे बघा किती आलेत, भरपूरच आलेत.
अरे ते कातलावर ही बघ, ही उगाळतो तो, मार त्याच्यावर मार. हो डायरेक्ट मार.
कातला मारू पुरा म्हणजे कसा?
अरे ते इथे मार, मध्ये मार.
हा
असं गा गेली सगळी. अरे ह्या दगडांच्या मध्ये हो. अगोदर मारायला पाहिजे होता, सगळी गेली. मग अगोदर पाणी हे करत आता काय तुला मातीचा वाट भेटत.
मित्रांनो एक भेटला त्याला. काय पलते बघा मित्रांनो, सर येड्या गाबाल्याचं काम नाही मांग्या, तुला जमणार नाही. आम्हाला बघा मित्रांनो चाललेलं आहे मग कसं.
ही बघ तिथं मार, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. बॅटरी तो पुढं पुढं पाणी वळ नाही मारतो आता याच्या बहीण मार.
मित्रांनो हा बघा चिंबोरा, बघा इथे तुम्हाला दिसते चिंबोरा आहे बघा. कसा पकडणार बघा मित्रांनो. हा चिंबोरा माझ्या चावला आहे बघा, बघा अक्षरशः चावतात, हे डेंजर असतात. हा बघा, आ बघा एवढी कल कोण सावरूच शकत नाही. हे बघा कसं चावते बघा. आ तर चावलेला चिंबोरा मित्रांनो बघा. आता हा चिंबोरा कसा सोडल तो मला प्रश्न पडला आहे. आ बघा कसा हाताला चावते बघा. ही एवढी कल कोण सोचू शकत नाही, कारण माझ्या हातात दुसऱ्या एका हातात मोबाईल आहे, एका हातात बॅटरी असल्यामुळे मला एका हाताने तो पकडायला लागला. तर कसा काय सोडणार, तरी पण मी त्याला बिंदास पकडणार आहे बघा. बघा आता हा पण चावल बघा, चाव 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 बघा, दोन्ही चावलेले आहेत. आ आ चावते मित्रांनो, पकडला त्याला. तर त्याला आपण सोडायचा, त्याशिवाय तो सोडणार नाही आपल्या. त्याला खाली सोडून देऊ आपण, तेव्हाच तो आपल्याला सोडल हात. हे बघा, हा बघा असा. मग नंतर आपण त्याला पकडायचा बिंदास, घाबरायचा नाही. किती मोठा असू दे चिंबोरा, चावला तरी चालेल पण सोडायचा नाही त्याला.
बघा मित्रांनो, मगाशी मी पकडली मच्छी, आता बघा मांग्या पकडतंय, तुम्हाला दिसतंय. त्याच्या हातात पाक दिलेला आहे मी, तो चाललाय पुढे पुढं. हा बघा कसा पाक मारलेला आहे बघा मांग्यानी, एक नंबर पाक. त्यात मच्छी आहे का बघू आपण. बघा ह्याच्यात आपल्याला चिंबोर टाकायचे आहेत, ह्याच्यात टाकलेला आहे चिंबोरा. हे बघा म्हणजे बघतो आता व्यवस्थित कुठे काय बोईट आहेत काय ती. बघा हाय बोईट, बघा या एक नंबर मांग्या मच्छी पकडतोय. हा बघा मित्रांनो, हाय वाटते एक बोईट भेटलाय त्याला मांग्याला. हा ह्याच्यात बोईट आहे, तुम्हाला दिसत असतील. तो बघा मित्रांनो कसला बोईट बघा पकडलाय. मग बोईट पकडण्यात नंबर लागतं. अजून आहे त्यात बोईट ती बघा कसं बघा नेमकाच मारतोय तो पाक. मगाशी मला छोटी मिळाली, पण आता याला बघा मोठी मोठी ती बघा. दुसरा बोईट बघा. बघा मित्रांनो, कालवाच्या दगडी खूपच आहेत. तो पाक बघा उचलते आता. आपल्याला दोन बोटे भेटलेली आहेत या पागात. तर पुढे पण मारल तो, तर जाऊया पुढे. पुढे पुढे चाललाय तो. तो कुठे दिसली तर मारेलच तो पाग. मित्रांनो कधी पण लक्षात ठेवा, जर तो पाग मारायला आले तर जर पागवाल्याच्या पुढे आपण जायचं नाही तर मच्छी पलते. हा बघा मारलेला आहे पाग. बघूया त्यात बोटं आहेत काय, असतीलच. बघा इथे कुठेतरी असतील बोटं, बघू. त्याने तर मारलेला आहे पाग. तो बघा मित्रांनो, बघा पिशवीमध्ये बोईट. हा बघा.
तर मित्रांनो आता आपण मच्छी बघून झालेले आहे, सर्व पकडले मच्छी. आता आपण चाललेलो आहोत घरी. तर मित्रांनो तो बघा मंग्या त्या साईडला आहे, आता तिथून आम्ही बाहेर पडणार आहोत नदीतून. तर मित्रांनो आता किती मच्छी मिळाली तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. तर चला बघूया किती मच्छी मिळाली आज आणि चिंबोरे.
बघा आज मिळाली मच्छी बघा आपल्याला चिंबोरी मच्छी किती दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आज मिळालेली आपली चिंबोरी आणि मच्छी. आज जास्त नाही मिळाली, आज नेमकीच मिळाली. पण बघा बोईट, बघा बोईटची साईज बघा मोठी आहे, मस्त साईज आहे बोईट. तर आज आपल्याला एवढीच मच्छी.